Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज.
धामणगाव तालुक्यात अवैध वाळू उपसाचे सत्र सुरूच. विटाळा बोरगाव धांदे घाटातून अवैध वाळू उपसा रात्रभर चालतोय उपसा. नदीपात्र पोखरणे सुरूच. magrul police कुंभकर्णी झोपेत तर महसूल विभाग गांधारीच्या भूमिकेत. विटाळा बोरगाव धांदेमध्ये राजरोसपणे वाळूचे तस्करी जोरात. धामणगाव तालुक्यातील अवैध वाळू उपस्यावर लवकरच महसूल मंत्रीकडे पाठपुरावा. धामणगाव तालुक्यातील अवैध वाळू उपस्याचे सत्र थांबण्याचं नाव घेत नसून धामणगाव तालुक्यात राजरोसपणे शासनाला करोडोचा महसूल देणारे नदीपात्रातून वाळूचे अवैध उत्खनन करून जोरात मंगरुळ पोलिसांच्या नाकाखाली वाळूची अवैध तस्करी केली जात आहे. धामणगाव तालुक्यातील मुख्य नदीपात्रातून दररोज शेकडो ब्रास वाळू रेत माफियांकडून चोरी केली जाते. शासनाच्या करोडोच्या महसूलवर पाणी फिरवले जात आहे. मात्र धामणगाव तहसीलदार अभय घोरपडे पदभार स्वीकारल्यापासून धामणगाव तालुक्याच्या रेत माफियांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा रंगू लागली आहे. या कार्यकाळात अवैध वाळू उत्खननावर कोणतीच मोठी कारवाई झाली नसल्याचं चित्र आहे. तर magrul police कुंभकर्णी झोपेत लीन असल्याने मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे वाळू घाटातून राजरोसपणे वाळूची चोरी सुरू आहे. माहितीनुसार तालुक्यातील विटाळा बोरगाव धांदे घाटातून रात्रभर शेकडो वाळू चोरी केली जाते. पोलीस व महसूल प्रशासन मात्र मूग गिळून गप्प आहे. ट्रॅक्टरद्वारे ही चोरी होत असल्याची माहिती असून शेकडो ब्रास वाळू रेत माफियांच्या घशात घातली जातीये. यावर धामणगाव महसूल विभाग व magrul police वाळूंचा अवैध उत्खननावर कारवाई करणार का हे पाहणे महत्त्वाचे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.